Welcome बालमित्रांनो, आपण 30 दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृतीपुस्तिका सोडवत आहोत. निपुण भारत व निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण ही कृतीपुस्तिका तयार केलेली आहे. तर आत्तापर्यंत आपण दिवस 6 दिवसापर्यंत सोडवलेली आहे. तर या 6 दिवसामध्ये आपण कोणते अक्षरं पाहिले त्याचं एकदा परत वाचन करूया. पहिल्या दिवशी आपण अक्षरांचे अवयव यांचा सराव घेतलेला आहे. त्यानंतर 2 अक्षरं शिकली होती, स्वर अ आ, अननस अ, आरसा आ, इमारत ई, इडलिंबू ई, उखळ उ, ऊस उ, एक ए, ऐरण ऐ, ओठ ओ, औषध औ, अंगठी अम, आहा आहा, ॲपल ॲ, ऑटर ऑ, कप क, खडू ख, गणपती ग, घर घ, चमचा च, छत्री छ, जग ज, झगा झ हे अक्षर आपण लिहिलेले आहे, वाचलेले आहे, गिरवलेले आहेत. तर यांचं आता आपण परत एकदा वाचन घेऊया. अ आ इ ई, उ ऊ ए ऐ, ओ औ अम आहा, ॲ ऑ क ख, ग घ च छ, ज आणि झ हे 6व्या दिवसापर्यंतचे अक्षरं, स्वर आणि व्यंजन शिकलेले आहोत. आता आपला दिवस आजचा आहे 7वा. तर या 7व्या दिवशी आपण 4 अक्षरं पाहणार आहोत. त्यामधलं हे पहिलं अक्षर ओळखा, हे चित्र कशाचं आहे? टमाटर. तर या टमाटरचा आता आपल्याला ट शिकायचा आहे. तर टमाटर कोणत्या रंगाचं असतं? लाल. तर या टमाटरला तुम्ही लाल रंग द्यायचा आहे. देठ हिरव्या रंगाचा असतं, इथं हिरवा रंग देऊ.
तर या टमाटरचा ट कसा गिरवायचा ते आपण पाहूया. टमाटर लिहिलेलं काय नाव आहे? टमाटर. तर 1 2 3, एकदम सोपं आहे. उभी रेष, अर्धा गोल आणि वरती शिरोरेखा. ट. 1 2 आणि 3. या टमाटरचा ट आता आपण यामध्ये गोल करूया या शब्दांमध्ये. ट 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 ट. तर या टला आपण आता लिहूया. 1 1 2 1 2 3. ट एकदम सोपा आहे. ट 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 ट. तर आता आपण टमाटरचा ट गिरवलेला आहे आणि लिहिलेला आहे. तर आता खाली चित्र ओळखा कशाचा आहे, ठसा. तर या ठशाचा आपल्याला ठ शिकायचा, याला आपण रंग देऊ. ठसा ठ ठ सा. आता सोपा एकदम लिहिण्यात, एक आणि असा खाली गोल काढायचा पुन्हा ठ. 1 2 3 ठ. आता हा ठ यामध्ये गोल करूया. ठ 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 ठ. 1 1 2 1 2 1 2 3. ठ ठ ठ ठ. आता आपण लिहू. प्रत्येक वेळेस लिहिल्यानंतर वाचायचे. ठ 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 ठ. तर आपण आज दिवस सातव्याला ट आणि ठ हे दोन अक्षरं पाहिले. त्यानंतर आपण तिसरं आणि चौथं अक्षर पाहूया. तिसरं कोणतं अक्षर आहे पहा. चित्र कशाचं आहे ओळखा, हे डमरू. तर या डमरूचा आपल्याला ड शिकायचा आहे. तर या डमरूला आता तुम्ही रंग द्या. डमरूचा आपण ड गिरूया. ड म रू. 1 2 आणि 3. 1 2 आणि 3. सोपं आहे काढण्यात. आता या डला आपण गोल करूया. ड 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 ड. तर आता डला आपण लिहू. 1 1 2 1 2 1 2 3. ड ड ड ड ड. आता आपण याला गिरू, लिहून काढू. ड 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 तर आता आपण डमरूचा ड लिहिलेला आहे, वाचलेला आहे आणि गोलही केलेला आहे. त्यानंतर आता हे नवीन अक्षर आपण पाहूया. ओळखा, चित्र कशाचं आहे? ढग. तर या ढगाचा रंग कोणता असतो? आकाशी. तर त्याला आपण आता रंग देऊया. ढगाचा ढ आता आपल्याला शिकायचा आहे. रंग द्यायचा अगोदर. ढगाचा ढ आता आपण गिरूया. ढ ग, ढ ग शब्द लिहिलेला आहे. 1 2, इथं गाठ मारायची आणि वरती 3. 1 2, गाठ मारून वरती 3. ढ. आता आपण ढला गोल करूया. ढ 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 ढ. आता आपण लिहून काढूया. 1 1 2 1 2 3. ढ.
ढ ढ ढ ढ ढ. आता आपण ढ लिहू. ढ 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 ढ. तर आता आपण दिवस सातव्याला चार अक्षरं पाहिलेली आहे. टमाटर ट, ठसा ठ, डमरू ड, ढगाचा ढ, ट ठ ड आणि ढ. आत्तापर्यंत आपण 7 दिवसात कोणते अक्षरं पाहिले ते परत एकदा वाचन घेऊ. अगोदर आपण अवयवांचा सराव घेतला, त्यानंतर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, आ, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ. धन्यवाद.